नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात MN Marathi. तिसर्‍याही टप्प्यात ईव्हीएमची सेटिंग सुरूच. उत्तर प्रदेशातील रामपूरमध्ये 300 ईव्हीएम खराब, कुठलेही बटन दाबा मत भाजपालाच. मुरादाबादमध्ये भाजपा कार्यकर्त्यांकडून अधिकाऱ्याला मारहाण. पश्चिम बंगालमध्ये गावठी बॉम्ब फुटले तर गोव्यातही ईव्हीएम मशीन सेट केल्याचा अरविंद केजरीवाल यांचा आरोप. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात देशभरातील 117 जागांसाठी आज निवडणूक पार पडली. परंतु देशभरातील विविध मतकेंद्रांवर तिसर्‍याही टप्प्यात ईव्हीएमची सेटिंग सुरूच आहे. उत्तर प्रदेश रामपूरमध्ये 300 ईव्हीएम खराब झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणात ईव्हीएम कशी काय खराब झाल्या असा सवाल मतदारांनी केला आहे. तर उत्तर प्रदेशातील मुरादाबादमध्ये भाजपा कार्यकर्त्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला मारहाण केली आहे. पश्चिम बंगालमध्ये गावठी बॉम्ब फुटल्याने हिंसाचाराचे गालबोट लागले. दरम्यान मतदारांच्या मताची खुलेआम चोरी केली जात असून कुठलेही बटन दाबले तरी भाजपालाच मते जात असल्याची तक्रार समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी केली आहे. भाजपालाच मते कशी मिळतील यासाठीच ईव्हीएम खराब करण्यात आल्याचे यादव यांचा आरोप आहे. तर गोव्यातील दक्षिण व उत्तरी गोवा या दोन लोकसभा मतदारसंघात मॉकपोल दरम्यान ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करतानाच भाजपालाच मते जात असल्याचे दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी स्पष्ट केले. खरोखरच ईव्हीएम खराब आहे की ईव्हीएममध्ये प्रोग्राम सेट करण्यात आला आहे असा संशय त्यांनी घेतला आहे. त्या संदर्भात केजरीवाल यांनी गोव्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. त्यामुळे भाजपाने ईव्हीएममध्ये पुन्हा एकदा सेटिंग केल्याची चर्चा आहे. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील बोल्हेगाव, जालन्यातील टाकळी अंबड, औरंगाबादमध्ये 210, 211 केंद्र, माढामधील सांगोला, श्रीगोंदा तालुक्यातील डोकेवाडी, साताऱ्यातील मेढा, अलिबागमधील थळ, सांगलीत 2 ठिकाणी ईव्हीएममध्ये बिघाड झाला. सांगली शहरातील मतकेंद्र 207 वर ईव्हीएमवरील सर्वच मते भाजपाला जात होती. ईव्हीएममध्ये बिघाड झाल्याने काही ठिकाणी निवडणूक प्रक्रियेला उशीर झाला. काही ठिकाणी मतदारांची मतदार यादीतील नावेच गायब होती, त्यामुळे त्यांना मते न देताच परत जावे लागले. माढातील भीमनगर केंद्रावर मशीनचे बटनच दाबले जात नव्हते, त्यामुळे येथे मतदारांचा खोळंबा झाला. उत्तर प्रदेशमध्ये मुरादाबाद 231 केंद्रावर भाजपा कार्यकर्त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला मारहाण केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी समाजवादी पार्टीला मतं द्यावीत असे मतदारांना सांगत होते, त्यामुळे त्याला मारहाण केल्याचे भाजपा कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. दक्षिण भारतातील वायनाड येथे NDAचे उमेदवार तुषार वेलापल्ली यांनी ईव्हीएम खराब झाल्याने पुन्हा निवडणूक घ्यावी अशी मागणी केली आहे. तर पश्चिम बंगालमध्ये निवडणुकीदरम्यान हिंसाचाराचे गालबोट लागले आहे.
मुर्शिदाबाद लोकसभा क्षेत्रात तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर गावठी बॉम्ब फेकण्यात आले. या घटनेत 3 कार्यकर्ते जखमी झाले आहेत. या मतदारसंघात तृणमूलचे उमेदवार अबू ताहिर खान यांचा मुकाबला भाजपा उमेदवार हुमायूं कबीर, काँग्रेस उमेदवार अबू हेना यांच्याबरोबर होत आहे. तिसऱ्या टप्प्यात गुजरातमधील 26, केरळ 20, महाराष्ट्र 14, कर्नाटक 14, उत्तर प्रदेश 10, छत्तीसगड 7, ओडिसा 6, बिहार 5, पश्चिम बंगाल 5, आसाम 4, गोवा 2, जम्मू काश्मीर, दादरा नगर हवेली, दीव दमन, त्रिपुरामध्ये प्रत्येकी एका जागेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. या घटनांवरून पुन्हा एकदा ईव्हीएमबाबत लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे आता तरी निवडणूक आयोगाचे डोळे उघडणार का की झोपेचे सोंग घेणार असा सवाल मतदारांनी केला आहे. आतापर्यंत इतकेच. आपण पाहत राहा MN Marathi. धन्यवाद.